Recording in progress.
हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खरे जीवन म्हणजे भक्ती, श्री विग्रह दर्शन व शुद्ध भक्तांच्या चरणरजेतून मिळणारे वैकुण्ठ याविषयी चर्चा करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भगवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक क्रमांक बावीस आणि तेवीस चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. बर्रा इते ते नयने नराणाम
बर्ह्या बर्हायते ते नयने नराणाम.
भर्या बर्हायते ते नयने नरा
लिंगाणि विष्णोः न निरीक्षत ये
लिंगानि विष्णोः न निरीक्षत ये.
लिंगानि विष्णोः न निरीक्षत ये.
पादौ नृणां तौ द्रुमज द्रुम जन्मभाजौ
पादौ नृणाम तौ द्रुमजन्मभाजौ.
पादौ नृणामतौ द्रुमजन्मभाजौ.
क्षेत्राणि न अनुव्रजत हरेयौ.
क्षेत्राणि न अनुव्रजत हरेयो.
क्षेत्राणि व्रजत हरेयो.
जीवन शव भागवत अंग्रिरेणुं
जीवन शव भागवताङ्घ्रिरेणुं
वंशव रेणुं
न जातु मर्त अभिलभेत यः तु
न जातुमर्त्य विलभेत यः तु.
न जातुमर्त्य लभेत यः तु.
श्री विष्णु पद्याः मनुज तुलस्याः
श्रीविष्णुपद्या मनुजः तुलस्याः.
श्रीविष्णुपद्या मनुजः तुलस्याः.
श्वसन शव यतु न वेदगंधम.
श्वसन सव यः तु न वेदगन्धम्.
श्वसन सव वेदगन्धम्.
बर्यायिते ते नयन नराणां लिंगाणि विष्णो न निरीक्षत ये पादौ नृणां तौ द्रुमजन्मभाजौ क्षेत्राणि न अनुव्रजत हरेयौ. जीवन शव जीवन शव भागवतंग्री रेणु न जातु मर्त्य अभिलभेत यतु श्री विष्णुपद्याः मनुज तुलस्याः श्वसन शव यतु न वेदगंधम. भाषांतर. भगवान श्रीकृष्णांच्या प्रातिनिधिक रूपांकडे त्यांचे रूप, नाम, गुण आदी जे डोळे पाहत नाहीत ते मोर पिसावर अंकित असलेल्या डोळ्याप्रमाणे आहेत आणि जे पाय तीर्थक्षरी क्षेत्री जात नाहीत, ज्या ठिकाणी भगवंताचे स्मरण केले जाते ते पाय म्हणजे केवळ वृक्षांचे बुंदेच आहेत.
ज्या मनुष्याने भगवंताच्या शुद्ध भक्तांची चरणधूळ कधी मस्तकावर धारण केलेली नाही तो निश्चितच एक प्रेत आहे. आणि ज्याने भगवंताच्या चरणकमळावरील तुळशी पत्रांचा सुगंध कधी अनुभवलेला नाही तो श्वासोश्वास करीत असला तरी सुद्धा प्रेतच आहे. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक क्रमांक बावीस आणि तेवीस. यामध्ये जर आपण निरीक्षण केलं, जे आपण भाषांतर ऐकलं त्याचं निरीक्षण केलं तर आपल्या सहज लक्षात येईल की जो भगवंताचे रूप, नाम, गुण आदी प्रातिनिधिक जे रूप आहेत त्याच्याकडे पाहत नाहीत किंवा अ पाहत नाहीत किंवा त्यांचं दर्शन करत नाहीत, तर ते डोळे म्हणजे काय आहेत? मोर पिसावर जसं अंकित केलेले डोळे असतात त्याप्रमाणे आहेत, म्हणजे निरर्थक. आणि आपले पाय हे आपण पायांनी कुठे जायला पाहिजे? तीर्थक्षेत्री. आणि जे पाय तीर्थक्षेत्री जात नाही, काय असतं तीर्थक्षेत्राच्या तिथं? तर तिथं भगवंताचं स्मरण केलं जातं, भगवंताच्या कथा ऐकायला मिळतात, भगवंताचे अनेक भक्तांचं आपल्याला दर्शन होतं. अशा ठिकाणी जर आपले पाय जात नसतील तर ते पाय म्हणजे वृक्षाचा बुंदा, वृक्षाचं खोड जे म्हणतो आपण ते आहेत. आणि नंतरच्या श्लोकामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जो शुद्ध भक्तांच्या चरणांची जी धूळ असते ती धूळ आपल्या मस्तकावर धारण करत नाही तो म्हणजे एका निश्चल प्रेताप्रमाणे आहे. आणि दुसरं, जो भगवंताच्या चरण कमळांच्या तुलसीचा, तुळशी पत्रांचा किंवा फुलांचा सुगंध घेत नाही तो जरी श्वासोश्वास करीत असला तरी सुद्धा तो एक प्रेतच होय, असं याच्यामध्ये त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्र प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. हा खूपच काय म्हणूया, अक्षरशः आपल्याला असा लावून सोडणारा श्लोक आहे.
कारण की इथे आपण कसं आपले जे इंद्रिय आहोत यांचा दुरुपयोग करतो हे सांगितलं गेलंय की आपल्यासाठी महत्वाचं काय आहे की भलेही आपण कुठेही असलो तरी आपल्या डोळ्यांनी फक्त विष्णूंच्या रूपाचे नाम, गुण, लीला इत्यादींचे दर्शन घेतले पाहिजे. नाहीतर त्यांचा आणि मोरपिसांवरच्या डोळ्यांमध्ये फरकच काय राहणार. आणि आपण आपल्या पायांचा उपयोग करायला पाहिजे पवित्र स्थळांवर जाण्यासाठी, नाही तर झाडाच्या खोड्यासारखेच ते. आणि नेहमी सतत आपण विनम्र राहायला पाहिजे, अर्थात भगवंताच्या चरणाची रज आपल्या डोक्यावर पाहिजे. आपण मागे ही कथा पाहिली आहे की कृष्णांचं एकदा खूप डोकं दुखत होतं. नारदजींनी विचारलं की काय करू होतं. नारदजींना ते बोलले की मला माझ्या भक्ताच्या चरणाची रज द्या. तर नारदजी एकदम टेन्शनमध्ये, मी कशी देऊ शकतो? बोलले ठीक आहे, तुम्ही नाही देत, दुसरं कोण देत असेल तर घेऊन या. नारदजी राण्यांकडे गेले, मंत्र्यांकडे गेले, द्वारिकेतील सगळ्या लोकांकडे गेले, पण कोणी भगवंतांना चरणाची रज द्यायला तयार नाही, कारण की भगवंतांना पायाची रज अर्थात मोठं पाप. ते तसेच आले आणि इथे कृष्णाचं डोकं दुखतंय. कृष्ण बोलले तुम्ही व्रजभूमीमध्ये जाऊन गोपींना विचारलं का? तर नारदजी मग तिकडे गेले आणि जेव्हा नारदजींनी सांगितलं की अशी अशी स्थिती आहे, तर सगळ्या गोपी लगेच यमुनेमध्ये गेल्या, पाय ओलं केलं, बाहेर आल्या, पायाची रज जी आहे ती एका दुपट्ट्यामध्ये घेतली आणि नारदजींना दिली. नारदजी बोलले तुम्हाला माहिती आहे याने पाप लागेल. ते बोलले याने फरक पडत नाही, आमच्या कृष्णाला त्रास होतोय ना, त्याचा त्रास दूर झाला तर आम्ही आनंदी आहे. तर असं भक्तांची सदैव आपण विनम्र राहणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण विग्रहांना तुळशी अर्पण करतो तर त्या तुळशीचा सुगंध घेणं हेच आपल्या नाकाचं योग्य काम आहे. नाही तर आपण जिवंत असूनही मेल्यागत आहोत. प्रभुपादजी आपल्याला समजवतात की गृहस्थांसाठी विग्रह पूजा महत्वाची. प्रत्येक गृहस्थाने गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवान विष्णूंचे मूर्तिरूप, मग ते राधाकृष्ण असू द्या, लक्ष्मीनारायण, सीताराम, नरसिंह, वराह, गौर निताय स्थापित करून आर्च विधीप्रमाणे नित्यपूजन करावे. अक्षरशः कुटुंबातील सर्व बारा वर्षावरील सदस्यांनी दीक्षा घेऊन दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत सेवेत सहभागी व्हावे. परंतु प्रत्यक्ष साधना महत्वाची, पुस्तकी ज्ञान नाही. फक्त वाचनाने नाही तर अर्चन सेवा करून प्रत्यक्ष भक्ती साधावी. शुद्ध भक्ती म्हणजे ग्रंथ व कृती यांचा उत्तम संगम.
पूजा साधकाचे शुद्धीकरण करते आणि त्याच्या आध्यात्मिक जाणीवेला गती देते. आणि यासाठी गुरुचे मार्गदर्शन अत्यावश्यक आहे, अनिवार्य आहे. एक खरा गुरु शिष्याला मंदिराची शृंगार सेवा, पूजन, शुद्ध जीवनशैली शिकवतो. गुरु शिष्याला प्रत्यक्ष सेवा, सजावट, देवपूजा कशी करावी हे शिकवतात आणि हळूहळू भगवंतांचे दिव्य गुण, रूप प्रकट करतात. खरा गुरु हा व्यवसायी नसतो, तर शिष्याला भगवंताकडे नेण्यासाठी मार्गदर्शक असतो. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच इंद्रियाचे पवित्रीकरण होते आणि तेच आपले संरक्षण आहे. प्रभूची सेवा, विशेषतः विग्रह पूजन, कीर्तन व शास्त्र वाचनामुळे मन व्यर्थ वासना व विषयभोगांपासून वाचतं. जर आपल्याला घरी मंदिर ठेवता येत नसेल ना, तर कमीत कमी नियमितपणे मंदिरात जाऊन सेवा व दर्शन घ्यावे. तीर्थयात्रेबद्दलही तेच. ती तीर्थयात्रेचं योग्य स्वरूप काय, तर अनुव्रज. मानवाला प्रवासाची प्रवृत्ती असते, परंतु अशी प्रवृत्ती वृंदावन, तिरुपती, मायापूर यासारख्या पवित्र स्थळी जिथे भगवंतांची पूजा व लीलांचे स्मरण होते तिकडे जाण्यासाठी वापरावं. शुद्ध गुरुच्या मार्गदर्शनात तीर्थाटन म्हणजेच खरी यात्रा. आणि अनुव्रज म्हणजे काय, तर प्रगत भक्तांच्या मार्गदर्शनासाठी, भक्तिरसासाठी केलेली यात्रा. अनुव्रज, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जाणं. आणि तीर्थक्षेत्र हे या भौतिक डोळ्यांनी नाही, तर श्रवणाने, कानांनी आपल्याला पाहायला मिळतं. या श्लोकामध्ये आपण डोळे व पाय यांची उपमा पाहतोय की जर ते भगवानासाठी वापरले गेले नाहीत तर ते मृतच. विग्रहाचे दर्शन न घेणारे डोळे म्हणजे सजावटी डोळे, मंदिरात न जाणारे पाय म्हणजे मुळासारखे निश्चल झाड. इंद्रिय, मानवाली हालचाली या केवळ भौतिक उपभोगासाठी नको दादा, तर आध्यात्मिक साधनेसाठी असाव्यात. आणि जे अशुद्ध असतात, अभक्त असतात, ते तर चालते भालते भूतच हो. जे लोक शुद्ध भक्तांना विग्रहास किंवा विग्रहाला मान देत नाहीत ते समाजात भीती निर्माण करतात. आणि अशा लोकांची कधी कुठली पूजा किंवा अर्पण प्रभू स्वीकारत नाही. केवळ भक्तच देवापर्यंत पोहोचवू शकतो.
मत पादराज अभिषेक. जडभरत महाराज म्हणतात, तप, वेदपाठ, गृहस्थाश्रम, यज्ञ आदीने नाही, तर शुद्ध भक्ताच्या पायातील रजेमुळेच मुक्ती मिळते. चैतन्य महाप्रभूंचाच आदर्श पाहूया. त्यांनी स्वतःला गोपीही भर्तुः पद कमल योर दास दास अनुदास म्हटलंय. शुद्ध भक्ताची सेवा केली तरच भगवान प्रसन्न होतात. आणि राधा राणीची कृपा हेच कृष्ण प्राप्तीचा राजमार्ग आहे. श्रीमती राधा राणीचे हृदय कोमल असून तिच्या शिफारसीनेच श्रीकृष्ण भक्ताला आपल्याकडे घेत आहे. त्यासाठी मात्र लालसेच्या रोगापासून इलाज होणं आवश्यक आहे. कामम हृद ओघम, जन्म जन्मांतराची फेरे या पूर्ण वासनांमुळेच आहे. याचे मूळ कारण म्हणजे हृदयातील काम, वासना, भोगाची आसक्ती. आणि एकमेव उपाय निष्काम भक्ती, अन्याभिलाषिता शून्यम. भक्तीचा आरंभ होतो तेव्हा सर्व भौतिक इच्छांची समाप्ती होते. कारण की आत्म्याचे मूळ स्वरूप म्हणजे शुद्ध इच्छा, प्रभू सेवेची इच्छा. भक्तीची परिभाषाच पहा ना, सर्व इंद्रियांचा ऋषिकेशाच्या सेवेत संपूर्ण उपयोग. सर्व पादी विनिर्मुक्तम ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्ती उच्यते. अशा भक्तीनेच सर्व इंद्रिय पवित्र होतात आणि जन्म मृत्यूचा फेर समाप्त होतो. तर हे जे श्लोक आहेत ते आपल्याला शिकवतायत की भगवंत मिळवण्याचा मार्ग केवळ ग्रंथ अभ्यास नाही, तर शुद्ध भक्तांच्या चरणसेवेनेच प्राप्त होतो. डोळे फक्त विग्रह पाहण्यासाठी, पाय फक्त मंदिरे व तीर्थयात्रेसाठी वापरल्यास हेच जीवन खरे आणि साकार होईल.
यात्रेसाठी वापरल्यास हेच जीवन खरे आणि साकार होईल.
अन्यथा जिवंत असूनही आपण एक श्वास घेणारे प्रेतच आहोत.
अन्यथा जिवंत असूनही आपण एक श्वास घेणारे प्रेतच आहोत.
देवपूजा, भक्तिपूर्वक तीर्थयात्रा ही हृदय शुद्ध करण्याचे, भौतिकवादापासून संरक्षण मिळवण्याचे आणि भगवंतांच्या मार्गावर ठोस प्रगती साधण्याचे अत्यावश्यक व्यावहारिक साधन आहे.
देवपूजा, भक्तिपूर्वक तीर्थयात्रा हे हृदय शुद्ध करण्याचे, भौतिकवादापासून संरक्षण मिळवण्याचे आणि भगवंतांच्या मार्गावर ठोस प्रगती साधण्याचे अत्यावश्यक व्यावहारिक साधन आहे.
तर त्याचा स्वीकार करूया आणि परत भेटूया उद्या याच चॅनलवर.
स्वीकार करूया, परत भेटूया उद्या या ठिकाणी.
हरे कृष्णा.
हरे.